तर नमस्कार मित्रमंडळींनो, तर आज आहे मुलांचा शाळेचा पहिला दिवस. निघाला बा राधा, तू पण चालली का शाळेत? हा, तर आज मुलांचा पहिला दिवस आहे शाळेचा. निघाले ती सगळी शाळेत. बस येस तर वाट बघते ती. आणि तू आंघोळ नाही केली अजून मला का रा? मग काय बघतो? टीव्ही बघतो काय? होय. निघाले ते. इथं बस आली मुलांची, निघालेत मुलं शाळेत. पाऊस पडला इकडं, माळावर चालली मी. आणि लेकरांचं काय चालू खेळायला? काय खेळताय रा? लपते ते, लपते ते बघा कशी विटी दांडू खेळते ते पावसात. पाटील, काय खेळताय? इटी दांडू. होय. हा
मला येतं पण.
का दावाबर खेळून दाव. कोणाला येते त्याने खेळून दाव. तिला दावर खेळून. दांडू कुठं आहे? इटी कुठं आहे?
अरे.
शाळा कधी चालू आहे पिल्या? होय, 15 तारखेपासून शाळा. होय. हां, आजपासून सुरू झाली त्यांची. गेली की शाळेत ती. बघू येते का बघू. हा, 4ला येते ती माघारी. बघू खेळा बरं येते का तुम्हाला?
नाही येत.
का नाही येत? बघा एकदा ट्राय करायचं, येते. अयो. आता चालली माळावर. बघा रस्त्याने कसला चिखल झालाय. माळावर सुद्धा चिखल झाला एवढा. इथं कोंबड्या बघा कसे दाणे टिपतात तिथं. तर पावसात त्यांना खायला भेटतं, त्यामुळे फिरतात कोंबड्या. हे काय काय कोंबड्या झाडाखाली येत्या बसलेल्या. कोंबडा आहे, कोंबडी आहे, त्या भरपूर आहे ती. चला आता माळावर जाऊया. तर सकाळचे वाजले 10. मी चालली माळावर. पाऊस पडला म्हणून काय रानातली कामं करा येत नाही ती. तर वर चालली आहे वरच्या तुकड्यामध्ये माळावरच्या, कारण का घेवडा उगवलाय का बघायला चालली मी आज. घेवडा लावून पण 5-6 दिवस झालेत चांगलं. बघूया आपण उगवून आलाय का नाही वर. तर आता इथं आली मी माळावर. बघूया आपण आता उगवलाय का नाही घेवडा. हे बघा, घेवड्याच्या रानात आली मी आता इथं. तर दिसत नाही कुठे उगवलेला घेवडा अजून तरी. काहीतरी त्याची कालावधी असन. पहिल्यांदाच लावला घेवडा. माझं आमचं लगीन झाल्यापासून पहिल्यांदाच आहे. ह्याच्या आधी लावला होता वाटतं, पण काय माहीत नाही. पण अजून तर नाही उगवून आला. दिसत नाही ड्रिपला तर कुठं उगवलेला. खुरपी राहिली होती त्या दिवशी लावायला आणलेली, ती आता घेऊन चालली मी घरी. पावसाने वाटोळ होते ती खुरप्याची, हे काय असं गंजून जात आहे. चला आता घेऊन जाते मी घरी. हे आले तर खत घेऊन, खत आणायला गेलं तर खत आणून झालाय. तर आम्ही आलो इथं स्लापवर. काय करायचं आहे?
ज्वारी भरायची त्यात का तिथं औषध टाकायचे ज्वारी जागेला.
टाकायचं आहे काय? बरं, ह्या कणगी भरली अलीकडली, तिकडल्यातलं काढायचं, त्या पलीकडल्यातलं. त्यात थोडं राहिले वाटतं, 2-3 पाहिले असते ना.
ले, दोन किती ते कापलं नाही.
4 टिकी ओतली होती.
आहेत का?
हां.
आणि ह्यात?
ह्या 6 ओतली होती आणि त्यात 4 ओतली होती. तर त्यातलं काढायचं आहे आता आपल्याला आणि त्यात ज्वारी भरायची.
गहू काढायला चालू आहे असं. बाजारला बसायचं नाही आता.
पहिली बरोबर बसलीस ना?
भरल्यास. कणगी भरली ती आता टोपण लावून घ्यायचं आता. काढले ते गहू ह्याच्यात थोडं राहिले ते आता ते पण काढून घ्यायचे ते गहू.
जेवायला होतं होय ह्याच्यात. मग तिथं जागा हो ना औषध टाका आपल्याला.
हां, आता आणलं ते गाडीत औषध, ते खाली टाकायचे हॉलमध्ये. ह्यात ज्वारी ओतून काढायची. तर आता ज्वारी भरायची त्यात. तर आजचं वातावरण कसं दिसतंय बघा, तुम्हाला दाखवते. आज पण दुपारनं पाऊस येईल, कारण का वातावरण कसं थंड थंड असं आहे, गार वारं सुटले एकदम. तर सांगितलं असं टीव्हीमध्ये की 12 तारखेपर्यंत पाऊस येणार आहे. चांगलाच झाला शेतकऱ्यांसाठी चांगले पाऊस जेवढा येईल तेवढा. पाणी नाही प्यायला. जे आमची मोटर तासभर चालूच होती, आता कंटिन्यू चालायला लागली. पाणी हुंदका हुंदका मारत होतं, एका हुंदक्याला एक घागर भरायची. पण आता नाही, आता सारखं चालू आहे, पाईप भरून पाणी वाहते. आता 4 वाजता पाण्याची लाईट मग पाणी असं वर चढत नव्हतं ह्या पाईपने आमच्या ह्या टाकीमध्ये, पण आता 2 दिवस झालं चढायला लागले. चला ज्वारी आणूया आधी खालनं. आता आपण ज्वारी आणली खालनं, ओतली त्यात. आज नाही अजून काढायला चालली आता ती ती पण म्हणून थांबली.
आले अरे आडवायची काढ की. ये वा काही गरज ना हाय नाही की. हा काय बऱ्या जेवायचं ना तुला.
तर आम्ही बसलोय आता जेवायला सगळेजण दुपारचं.
कुठं बसली?
बसाय तर लागलो की बाबा.
अरे बस थोडंच बस बस. अरे
हा पोरं आले ती शाळेत ना, 4:30 वाजले ते. राधा आणि बापू आले ती. कोणाला ताटा केला?
उघडा आला का? उघडा आला डबा. काय म्हणे मॅडम टीचर?
होय, काय म्हणली टीचर? राधा इकडे या.
काय म्हणे टीचर?
हा
पप्पाला
आई
बघू इकडे ये, बघू काय शिकवलं आज.
शिकवलं का आज?
शिकवलं की. शिकवलं म्हणते.
बापराव, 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 तुम्ही इकडे खाली. शर्ट येईल, शर्ट काढला.
हाय हाय, चालेल. काय शिकवलं बघू दाव.
थांब थांब.
थांबव. आज राधाचा पहिला दिवस होता शाळेचा. आज काय शिकवलं बघू दाव मला.
चालते चालते,
दाखव. तो लिहिले काय?
त्याला बरा आणि मग
तर आज राधाला शिकवलंय स्किपिंग लाईन. तुझ्या हाताला काय दिलं? अयो, राधाला बघा हातावर स्टार दिले. स्टार दिले का? होय. अजून शिकवलं का माई? बॉक्सची वही नव्हती राधाला, दिली नव्हती घरनं. तर आज काहीतरी शिकवलं वाटतं बॉक्सच्या वहीत, का नाही? आहे का नाही? काय शिकवलं का?
काय पण.
ह्या वहीत असन ग, ह्या वहीत. थांब मी बघ, थांब. काढ बुटती काढ. ह्याच येते का?
मला ऊन तू ये ना.
तर लेकरं आता चालले शाळेत ना, बसले ते घरी TV बघत. आणि मी चालले आता खाली मोटर बंद करायला, कारण का पाणी 4 वाजता चालू झाली मोटर. काल जरा ही वायर जळली होती, बसवली कालच, पण आज मोटर चालू झाली मनानेच, ऑर्डर टाकला होता. आता पाणी ते घरचं सगळं भरून झालं आहे, आता बंद करायला जायचं आहे. कालच्यासारखं एवढं आभाळ नाही आज, पण आहे येईन असं वाटतंय. संध्याकाळपर्यंत वातावरण आहे तसं पावसाचं, पण अजून तरी काय आलं नाही पाऊस. चला आता मोटर बंद करून येऊ, मग परत लेकरांचा अभ्यास घ्यायचा आहे. आज अभ्यास पण दिलाय लेकरांना. काय?
एक चिवन आहे.
मग काय रे?
त्याला अशी बाटक बाटक पुछायची ती आहे.
हा, बघा, खाटाखाली मुंगळ्यांनी घरं केली ती.
मुंगळी नाही ती ग.
मुंगळ्याच आहे त्या, मुंगळ्याच आहे त्या. काय?
मुंगळी नाही ती.
मग काय आहे?
पैसे तर पैसे.
पैसे.
मग पैशाचं नाव घेतो मुंग्या.
मुंगळा वय.
हा.
होय.
त्यांचं पैसे नाव असलं ना तर मग चिवा होतं.
चुवा. चुवा म्हणजे काय? उंदीर आहे, उंदीर चुवा.
उंदीर मध्ये आणि ते त्या बिलशाची त्याला पूचा बारकी.
चिवा. हा, बिल्ली सारखी.
त्याला पूचा तसली.
<laughs> हा, बाल्या आमचा लय हिंदी मारतो. कसा?
त्यांच्या कांद्यात पडली ती.
पडली ती वय. काय काय फवारायची? ट्रॅक्टर आला, डाळिंब पाणी भरायचं चालू आहे इकडं. इकडं पाणी भरायचं चालू आहे. काय झालं? होय, बंद पडली आहे. खाली कर. आलं आलं आलं. वर चढत नाही. चढले की. तर औषध करायचं चालू आहे. डाळिंब फवारायला जायचं आता, म्हणजे ट्रॅक्टरनंच फवारतो आम्ही.
पाणी लाईट आल्यावर थ्री फेजचं नाही चालू आहे.
थ्री फेज बी हाय, पण ती खाली आहे, खड्ड्यात लावलेलं पाणी शेत आहे.
तिथं हाय लाईट असल्या पाणी चालू झालं आमच्या बाबा. चांगलं.
आता आमचं चालत नव्हतं आधी, एका होऊन केलं.
5 मिनिट लागते भरायला.
आता एवढं पाणी म्हणलं पाच.
पाणी जागेवर म्हणलं टेन्शन नाही ना.
हा, असं पाहिजे हो.
औषध नाही.
हा.
ते चार माळ.
ठेवते का? नीट टाक. पिला काय मला शाळेत गेल्यावर?
लगा आपलं ते घेवडा लावलेला आहे, थोडं थोडं खायला लागले तिला.
आज सकाळीच बघून आले मी, सकाळीच गेलते.
आले का थोडं?
हां.
खाते कुठं कुठं.
काय तर करावं लागेल त्याला.
मग काय बघावं लागेल त्याला.
काय करायचं त्याला आता?
थोडं काहीतरी मारावं लागेल औषध बिषध.
पण उगवलं नाही की कुठं.
लागले असं चांगलं इतकं दिसतंय.
वर ना.
मग.
मी खालनं बघितलं.
सगळंच आहे ना सगळं.
नाही बघितले, दिसलंच नाही मला उगवलं.
पिले राजा.
राधा, ह्यांचा पिले आलता का शाळेत?
आता टाटा केला इथे.
टाटा कुणाला केला का? समर्थाला. पिल्याला नाही आता, <laughs> पिल्या माहीत नाही तिला.